आपण पाहत आहात News Shahi Network.
दर्शको नमस्कार, न्यूज चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. गेल्या तीन दिवसापूर्वी एक एक ऑनलाईनवरती बातमी आली की महाराष्ट्राचा शास्त्रज्ञ झाला आणि हीच बातमी बघता बघता संपूर्ण महाराष्ट्र देश आणि राधानगरी जिल्हा, राधानगरी तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पसरली. त्याचमध्ये राधानगरी तालुक्यातील असणारे मालवे हे गाव, मालवे गावामधील असणारे रोहित पाटील हे शास्त्रज्ञ झाले असे सर्व गावगावमध्ये चर्चा झाली आणि ह्याच चर्चेचे उदाहरण आलं आणि सर्व गावागावामध्ये होर्डिंग लागल होर्डिंग्स लागले. आणि आ- आ- आता आपण जे आलो होते त्यांच्याच घरी जाणून घेऊया त्यांच्या काही प्रतिक्रिया आहे, त्यांचा जीवन प्रवास कसा होता, शास्त्रज्ञ कसे झाले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, एकंदरीत काय सांगाल, आता तुम्ही शास्त्रज्ञ झाला?
नमस्कार. अ, सर सांगायचं म्हणजे की ह्या शास्त्रज्ञ झालो ही एक मोठी अ, पद मानलं जातं. तर मग ह्याबद्दल खूप अ, म्हणजे माझं स्वप लहानपणापासून स्वप्न होतं की मला एक मोठा अधिकारी व्हायचं आहे, एक सायंटिस्ट व्हायचं बनायचं आहे. तर अ, आज ही खूप माझी माझे यश मिळालं मला. आज मी खूप हॅपी पण आहे, आनंदी आहे. आणि याच्यामध्ये योगदान माझे माझे घरातले असतील, माझे आईवडील आहेत, माझे चुलते आहेत, माझे मित्रपरिवार आहे, अ, त्याचा मोठा मोलाचा वाटा आहे. तर त्याचबरोबर माझे जे शिक्षक लोक मंडळी आहेत, प्राथमिकमध्ये होते, अ, माध्यमिकमध्ये आहेत, तर त्यांनी पण अ, खूप जे त्यावेळी जे रोप पेरलं होतं तर त्याचं मोठं आज अ, जे अ, वटवृक्ष झाला म्हणतो आपण, तर ते त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे माझे.
सर्व गावात म्हटलं जातं की एक शेतकऱ्याचा मुलगा शास्त्रज्ञ झाला, काय सांगाल याविषयी?
अ, सर सांगायचं म्हणजे की एक शास्त्रज्ञ बनणं हे खूप मोठं, म्हणजे आपण जर बघायला गेलं की एक शास्त्रज्ञ म्हणजे कोणतरी एक पांढरे केस असणारा माणूस असेल किंवा एक चष्ट चष्मे असणारा माणूस असेल, असे ग्रह आहे आपल्या लोकांच्या मध्ये. तर तसं काही नाही आहे, हे एक सिद्ध केलं आहे मी. तर हे माझं सांगायचं पण असा उद्देश आहे की जर एक शेतकऱ्याचा मुलगा जर एक शास्त्रज्ञ बनत असेल तर कोणीही जो कोणी आता अ, शेतकऱ्याचा मुलं आहे ज्यांनी आता ध्यास घेतला, इंजिनिअरिंग करत आहे, तर तेही भविष्यामध्ये शास्त्रज्ञ बनू शकतात.
तुमचा ज्यावेळी शास्त्रज्ञ म्हणून ज्यावेळी इंटरव्ह्यू झाला, काय अनुभव असेल त्यावेळी?
अ, सर ॲक्च्युली मी अ, शास्त्रज्ञ म्हणून गेलो तर त्यावेळी असं नव्हतं की बाबा आपल्याला काहीतरी वेगळं विचित्र असे विचारतील. जे विचारतील ते आपल्या अभ्यासातलंच असेल, जे विचारतील ते आपण अगोदर काही कुठेतरी वाचलेलं असेल, आपला स्टडीमधलं असेल, कष्टांमधून जे आपण अ, वेगवेगळ्या ठिकाणी आपण नॉलेज घेतलं त्यातच असेल. फक्त एवढं होतं की आपल्याला एक वेगळ्या थिंकिंगनं आपल्याला ते प्रेझेंट करता आलं पाहिजे. कारण का शास्त्रज्ञ म्हटलं तर तो एक दहापैकी एक थोडंसं जरा वेगळ्या विचारानं करतो. तर ते विचार डेव्हलप व्हायचे असतील तर मला एक सुरुवातीपासूनच प्रत्येक गोष्टीकडे एक बारकाई नजर, म्हणजे जे आपण ऑब्झर्वेशन आहे, तर एक वेगळ्या अँगल ऑफ व्ह्यू ठेवावं लागेल. आणि ती अँगल ऑफ व्ह्यू माझ्या गायडन्समुळे मला मिळाली, माझ्या घरातल्या चुलत्यांच्याकडून मिळाली, माझ्या शिक्षक लोकांच्याकडून मिळाली आणि त्या अँगल ऑफ व्ह्यूमुळं आज मी सायंटिस्ट झालेलो आहे.
अ, लोकांच्या मनात एक न्यूनगंड आहे की शास्त्रज्ञ म्हणजे शे केस पिकलेला, दाढी वाढलेली आणि एकंदरीत ग्रामीण भागातील लोकांचा जो अ, जो इंग्लिश जे टॉकिंग असेल ते त्यापर्यंत जाण्याला सफिशियंट नसतं.
<laughs> ओके.
काय सांगाल याविषयी काय?
अ, सर सांगायचं म्हणजे माझा इंटरव्ह्यू इंग्लिशमध्येच होता, कारण का मोस्टली जे पॅनल असतात ते सगळेच हिंदी समजू शकतात असं नाही, तर मोस्टली इंग्लिश तुम्हाला बोलावं लागतं. तर माझं मत आहे की English is a communication language, so you have to just your communi म्हणजे तुम्हाला तुमचं बोलणं फक्त पुढच्यापर्यंत पोहोचतो पोहोचता आलं पाहिजे आणि तुम्हाला काय सांगायचं आहे हे त्याच्या समोरच्याला समजलं तर इनफ आहे.
हं.
की तुम्हाला एकदम फ्लुएंटली ते फॉरेनर टाईप बोलावं याची काही गरज नाही आहे.
हं. हं.
फक्त काय तुम्ही तुम्ही ज्यावेळी एखादा क्वेश्चन विचारला होतो तर तो पॉईंट टू पॉईंट आणि एक्झॅक्टली तुम्हाला काय बोलायचं हे जर तुम्ही एक्सप्लेन करू शकला तर इनफ आहे. तर तुम्हाला काय त्यासाठी सायंटिस्ट बनण्यासाठी तुम्हाला इंग्लिश येतंय असं नाही आहे. फक्त काय तुम्हाला ते पॉईंट टू पॉईंट एक्सप्लेन करता आलं आणि तुमचे लॉजिक आणि तुमचं अनालिसिस हे बेस्ट ऑफ the असलं पाहिजे.
तुम्ही मगाशी म्हणाला की तुमचे आई बाबा थकले नाही तर मी कसा थकू, ह्याविषयी काय सांगाल तुम्ही आता शिक्षणाबद्दल?
सर हे म्हणजे सांगायचं म्हणजे की शेवटी माणसाला कुठेतरी एक स्टेज येते की बस झालं यार, मला या प्रत्येक वेळी इथून ही एक्झाम दोन मार्कात चुकली, ती एक्झाम माझी थोडक्यात चुकली असं होतं आणि आता बस झालं आपल्याला, आता हे काय आपल्याकडून होत नाही आणि सोडून द्यावं. त्यावेळी माझ्या नेहमी माझ्या आईवडिलांचा चेहरा येत होता, कारण का त्यांनी सकाळचा उठण्याचा कार्यक्रम त्यांनी कधी मोडला नाही किंवा मला हे सोडून कुठे बाहेर जाऊया आता या आम्हाला थकलोय असं कधी विचार केला नाही. तर मी म्हणतो की मी का करावं, कारण का मला तो अधिकारच नाही आहे. जर माझे आईवडील करत नसतील, माझे वडील करत नसतील तर मलाही तो अधिकार नाही आहे. तर मी नेहमी हे करतो की मला अधिकार नाही तर मी थकणार नाही आहे आणि मी थांबणार नाही आहे. म्हणून मी नेहमी ते पुढे चालतच राहिलो आणि शेवटी मला एक स्टेप आली ज्यावेळी मी सायंटिस्ट झालो, ती स्टेप होती.
तुमचं डेली रुटीन कसं होतं अभ्यासाचं एकंदरीत?
सर मी ज्यावेळी अभ्यास सुरुवात केली, मी त्यावेळी लायब्ररी जॉईन केली होती. तर सकाळी माझं मोस्टली सहा वाजता माझा डे सुरुवात व्हायची. सहा वाजता सहा वाजता मी आंघोळ करून, आणि असं आहे की मी श्रद्धाळू आदमी आहे, म्हणजे माणूस आहे, तर सुरुवात माझी देवाला म्हणजे नमस्कार करून स्त्रोत म्हणूनच माझी सुरुवात व्हायची. आणि मी सहा वाजता उठून माझे आंघोळ करून स्त्रोत म्हणूनच मी लायब्ररीमध्ये जायचो. तर लायब्ररीमध्ये गेल्यानंतर मी दहा वाजेपर्यंत माझा सुरुवात राहायची. दहा वाजेपर्यंत एक एक टप्पा व्हावा आणि त्यानंतर दहा वाजता माझे एक चहा नाश्ता घेतल्यानंतर पुन्हा एक अभ्यास करून एक एक दोन वाजेपर्यंत जेवणासाठी मी जेवणापर्यंत एक टप्पा व्हायचा. तिथून पुढे माझं एक जेवण झाल्यानंतर एक थोडं रिलॅक्स केल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगमध्ये पुन्हा एक टप्पा. असे मी दिवसातले मी तीन टप्पे ठरवले होते की ह्या तीन टप्प्यामध्ये आपल्याला स्टडी करायचंच आहे. आणि एक टप्पा समजा एक दिवस नाही झाला मिळालं तर तिची कसर मी दुसऱ्या दिवशी भरून काढायचो, कारण का डेली मला ते स्टडी त्या कंटिन्यू होईल असे गॅरंटी नव्हती म्हणायचं होतं. मी त्यामुळे काय करायचं की समजा एक दिवस एक दिवस टप्पा नाही झाला आपल्याला तर तिची कमतरता मी दुसऱ्या दिवशी भरून काढायचो, ते परत रिव्हिजन रिव्हिजन असेल ते दुसऱ्या दिवशी करून काढायचो.
ग्रामीण भागातील मुलं अ, इंग्लिशवरती कमांड नाही म्हणून ते काही बेसिक क्लासेस लावले जातात किंवा अ, त्यांच्याकडून होणार नाही, म्हणजे ही जी पद आहे ती त्यांच्याकडून ग्रहण होणार नाही. मग काय सांगाल याविषयी? त्यांच्या मनामध्ये जो न्यूनगंड आहे तो बाहेर कसा काढाल तुम्ही आता?
सर असं जर म्हटला की तुम्ही जर इंग्लिशच सायंटिस्ट बनत असेल तर इंग्लिश मीडियममध्ये शिकणारे प्रत्येक मुलगा मग सायंटिस्ट बनायला पाहिजे, कारण तिथे कंपल्सरी इंग्लिश आहेच.
हां.
तर असं नाही बाबा तुम्ही इंग्लिश मीडियमला जायला पाहिजे, इंग्लिश यायलाच पाहिजे. मी तसं म्हटलं इन कम्युनिकेशन लँग्वेज आहे.
हं.
तुम्ही मराठीतही तुम्हाला तुमचं टेक्निकल सांगू शकता, तुमची आयडिया सांगू शकता, तुमचा रिसर्चही मराठीत एक्सप्लेन करू शकता.
हं.
पण असं आहे की हे वर्ल्ड वाईड आपण प्रेझेंट नाही करू शकत. मग काहीतरी एक मीडिया पाहिजे, म्हणून एक इंग्लिश आहे. इंग्लिश तुम्हाला एवढंच देईल की तुम्हाला रिप्रेझेंटेशनसाठी एक आयडिया तुमची आहे, तर फक्त एक माध्यम आहे. बाकी तुमचं सगळं जे आहे ते तुमचं जे म्हणतो लॉजिक्स आहे, अनालिसिस आहे.
ओके. अ, तरी आपल्यासोबत आहे त्यांचे आई वडील, त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया. अ, आई, काय वाटतं एकंदरीत?
हं.
मुलानं केलेलं आहे धन्य.
हे समाधान वाटते का तुम्ही केलेल्या कामाचं चीज झाली असं समाधान वाटते?
समाधानी वाटते आम्ही कामाच केलेलं.
एकंदरीत जे प- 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 जे पोटाला तिडा मारून मुलग्याला शिक्षणासाठी पैसा दिला त्याच्या पुढे चीज झाली असं वाटते का?
कष्ट. समाधानी वाटते.
अ, तसेच आपले बाबाही सोबत आहेत. बाबा, काय वाटतं एकंदरीत?
राबलेले चीज ही मुलाने केलेलं आहे, समाधान आहेच. त्याचप्रमाणे ह्या स्टेपपर्यंत मुलगा जाईल असं वाटत नव्हतं, पण त्याने ध्येय हे गाठून ते शिखर गाठले, त्याबद्दल मी मुलाचा फार मोठा आदर वाटतो. ते आमच्या कुटुंबियांना, गावग्रस्तांना, परत मित्रमंडळांना यांना मोठा आनंद झालेला आहे.
ओके. अ, जसे या पाटील साहेबांच्या सोबत जसे आई वडील होते तसे त्यांचे शिक्षक होते, चुलते होते, त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया आपण जाणून घ्या. अ, सर, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
अतिशय सुंदर, ग्रामीण भागातील पहिल्यांदाच मुलगा इस्रोमध्ये जातो. तसं पाटील कुटुंब कुटुंबियाची परिस्थिती अगदी नाजूक, शेतकरी कुटुंब.
हां
परंतु शेतकरी कुटुंब जरी असलं, शिक्षणाची गंगा त्यांच्या घरामध्ये वाहते. वडील जुने बी कॉम आहेत, आश्रय परिस्थितीमुळे बाजूला जावं लागलं.
हां बरोबर.
चुलत्यांना एल एल बी सोडावी लागली. तरीसुद्धा त्यांनी गुरु या नात्यानं त्यांचं जे शिक्षण आहे अतिशय खडतर, ग्रामीण भागासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आणि देशासाठी फार मोठं नाव रोहितने केलं आहे. मी बोरोडे विद्यालयाचा आमचा विद्यार्थी, दोन अडीच किलोमीटर पायी चालत जायचं, पुन्हा यायचं. शिक्षणाची गंगा नसल्यामुळं काही वेळा मोटरीनं बाहेर तासासाठी याच्यासाठी जावं लागलं. तर याच्यामध्ये पालक जे आहेत, चुलते जे आहेत, फार मोठं योगदान आहे त्यांचं. अतिशय परिस्थिती नाजूक, शिक्षणाची गंगा आहे, परंतु आर्थिक स्थिती नसल्यामुळं काही गोष्टी त्यांना सोडायला, शिक्षण वडील बीकॉम सुद्धा घरी राहिले, चुलते जे आहेत एल एल बी सोडावी लागली. आणि तेच कार्य पुतण्याने अतिशय चांगल्या पद्धतीने केले. देशामध्ये मालवी गावाचं नाव अतिशय उज्ज्वल केले, आमच्या शाळेचे नाव उज्ज्वल केलं. त्याबद्दल रोहितला धन्य धन्यवाद देतो.
तुम्हाला शालेय दर्शकांना असं वा- वाटत होतं काय ती शास्त्रज्ञ बनतील किंवा वेगवेगळ्या फील्डमध्ये कुठले जातील असं?
अतिशय तो पहिल्यापासून तसा हुशार आहे, अतिशय सुंदर हुशार आहे, नाजूक, बोलणे नाही, एकाग्रता जास्त. त्याच्यामुळे त्यांना एकाग्रतेमुळे ते आपलं सगळं टोटली आपलं विश्व उभा केलेलं आहे.
खूप रिस्पेक्ट दिला आहे चुलता, मी चुलता आहे त्यांचा, पण खूप खूप रिस्पेक्ट दिला आहे की वडिलांच्यापेक्षा बी मोठा मान रोहितने त्याचं काम केलं आहे. दिग्विजय पण तेच करतोय. मला याचा अभिमान तर आहेच आणि हे यश जे मिळालेलं आहे हे कोणाच्या वैयक्तिक माझ्या एकट्याचं नाही, त्यांच्या आईवडिलांचं, रोहितच्या आईवडील म्हणजे माझे भाऊ वगैरे सगळ्यांचे आहे. माझ्या आईने सर सकाळी पहाटे पहाटे उठून तर रोहितच्या डबे शाळेचे वगैरे दिलेले आहेत. आईचं पण माझ्या खूप त्या पाठीमागे हे आहे, म्हणजे रोहितच्या आजीचं वगैरे. अखंड कुटुंब हे आता म्हणजे आम्ही राबलेलो आहे आणि रोहितनं ते यश संपादन केलं. हे म्हणजे आमचं फक्त पाठबळ आणि रोहितची कष्ट करण्याची तयारी याच्यावरती ते मिळालेलं आहे. आणि मी माध्यमासमोर परत सांगतो की रोहितनं म्हणजे चुलत्यांना ते मला खूप अभिमान आहे. रोहितनं खूप म्हणजे आदर्श तयार केला माझ्या डोळ्यासमोर सुद्धा आणि मी सुद्धा अजून रोहितचं काय बऱ्याच गोष्टी रोहितकडून शिकत पण चाललेलो आहे.
ओके. अ, आताच आपण पाहिले की रोहित पाटील यांनी जे शास्त्रज्ञ म्हणून नाव लौकिक केलं त्याचा आपण आढावा घेतला. आता न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.